मराठा आरक्षणाची ही चळवळ चालली पाहिजे का आणि गावागावामध्ये जे काही मराठा ओबीसी असे जे काही अंतर पडत चाललेले आहे त्याच्यामुळे आणखी भयानक आणि वेगळे प्रश्न तयार होत चाललेले आहेत. तर या संदर्भात समाजामधील अभ्यासू लोकांची मतं काय असतील असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या मते मराठा आरक्षणाची चळवळ चालली पाहिजे का हा जो प्रश्न आहे तो मराठांना आरक्षणाची गरज का पडली इथून याची सुरुवात होते. एक काळामध्ये पाटील देशमुख असणारा पाचशे एक पाचशे एकरचा मालक असणारा मराठा गरीब कसा झाला याच्यावरती कोणीही अभ्यास करायला तयार नाही. कारण तुम्ही रोगावरती बोलत नाही, फक्त औषधच घ्या औषध घ्या म्हणताय, पण त्याचं स्कॅनिंग करा, नक्की कॅन्सर आहे का दुसरा कुठला रोग आहे हे सगळं बघा बघायला पाहिजे की एक काळामध्ये प्रस्थापित असणारा किंवा गावगाड्यामध्ये जवळपास अर्धी जमीन एकट्याच्या नाव असणाऱ्याला पाटील म्हणायचे, देशमुख म्हणायचे, अशी माणसं आज मोर्चा का काढतायत किंवा आज त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा त्यांच्या रोजगाराचा प्रश्न का तयार झालाय याचं उत्तर एकच आहे की काळाबरोबर आम्ही चाललेलो नाही. जसं शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये मराठ्यांना श्रीमंत करण्यासाठी किंवा मराठ्यांचा उद्धार करण्यासाठी, आता शिवाजी महाराजांची काळातली व्याख्या म्हणजे त्याच्यामध्ये सगळे येतात बरं का, कारण मोगलांच्या विरुद्ध तुम्हाला लढायचंय, औरंगजेबाच्या मोठ्या सैन्यावर तुम्हाला लढायचंय, तर मी मराठा, मी माळी, मी धनगर, मी वंजारी असं करून शिवाजी महाराजांना चालणार नव्हतं. आणि मोठा माणूस कधीही मोठाच विचार करतो. आता जे राजकारणी लोक विचार करतायत ते छोटे, त्यांचे मेंदू छोटे आहेत आणि त्यांची तोंड जास्त मोठी आहेत. शिवाजी महाराजांचा मेंदू खूप मोठा होता, शिवाजी महाराज बोलत कमी होते आणि कृती जास्त करत होते. समाजाला एक त्यांनी आदर्श दिला सगळ्या. आणि शिवाजी महाराजांचे एक वाक्य पण होतं बरं का, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळी शिवाजी महाराजांना विचारलं की हे राज्य कोणाचं आहे आणि हे वाढवायचं रक्षण करायची जबाबदारी कोणाची आहे, तर त्यावेळी शिवाजी महाराजांचं वाक्य या महाराष्ट्रातील प्रत्येक जातीच्या सर्व तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ते वाक्य असं आहे की हे राज्य अवघ्यांचे, हे शिवाजी महाराजांचे शब्द आहे, हे राज्य अवघ्यांचे म्हणजे हे राज्य सगळ्यांचं आहे, हे स्वराज्य सगळ्यांचं आहे आणि मग हे कुणी रक्षण करायचं? कारण शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजीराजांनी साडेआठ वर्ष आणि संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर सत्तावीस वर्ष मराठे लढले, छत्रपती नसताना त्यांना गादीवरती. कसे लढले मराठे? तर शिवाजी महाराजांनी जे वाक्य दिलं, जो आदेश दिलता, जो मंत्र दिलता की हे राज्य अवघ्यांचे सर्व जातीपातींनी रक्षावे. सर्व जाती म्हणजे हे सांगताना माझे केस उभे राहिले मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसतंय का, की हे सर्व जातीपातींनी रक्षण करावे. म्हणजे मी हे सर्व बाळगोपाळांना गोळा करून, सर्व जातीच्या पोरांना गोळा करून हे जे स्वराज्य निर्माण केले. कारण मोगल ज्यावेळी बलात्कार करायचे तर त्या बाईला जात विचारत नव्हते, मोगल ज्यावेळी एखाद्याचा खून करायचे त्याला त्याची जात विचारत नव्हते, मोगल ज्यावेळी एखादं गाव जाळायचे तर हे गाव ओबीसींचं आहे का हे गाव मराठ्यांचं आहे असं मोगल बघत नव्हते, कारण तो सरसकट वरवंटा असायचा. आणि म्हणून जर सरसकट, आता सरसकट शब्द लय पॉप्युलर आहे आपल्याकडे आता सध्या महाराष्ट्रामध्ये, तर मोगल हे करायचे काय की एखाद्या गावात घुसले तर सरसकट सगळी घरं जाळून टाकायची, जेवढ्या काही सुंदर मुली दिसतील किंवा तरुण मुली दिसतील त्या सगळ्या पळवून न्यायच्या, त्या बाटवायच्या, हे सगळं काम केलं जायचं. आणि म्हणून त्यावेळची ती गरज होती, शिवाजी महाराजांनी सगळ्यांना गोळा केलं. म्हणजे त्यावेळी स्वराज्य उभं राहणं ही गरज होती समाजाची. तसं आज समाजामध्ये मराठा समाज का पाठी पडला ह्याचं पहिलं आपण चिंतन करू. आणि मग मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे का? तर आहे. ओबीसींना पण आरक्षण लागणार आहे का? लागणार आहे. आणि एस सी एस टीचं तर काय बोलूच नका तुम्ही, कारण त्यांच्यावर जो हजारो वर्ष अन्याय झालाय तो काही शंभर वर्षामध्ये आपण दुरुस्त करू शकत नाही. त्यामुळे ते वीस टक्के आरक्षण जे आहे म्हणजे एस सी एस टीचं, त्याला नोटिफाईड कम्युनिटीजमध्ये म्हणतात, म्हणजे निर्देशित कम्युनिटी म्हणतात त्याला आपण, तर ते तर कंटिन्यू झालंच पाहिजे. राहिला प्रश्न ओबीसी आणि मराठ्यांचा, तर ह्या दोन्ही समाजाला आरक्षणाची गरज आहे. पण हे का निर्माण झाले? तर जो पहिला गट आहे मराठा, जो महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समूह आहे, जवळपास पस्तीस एक टक्के लोकसंख्या या मराठा समाजाची आहे. एक काळामध्ये श्रीमंत असलेला मराठा गरीब का झाला याचं पहिले चिंतन आणि त्याची दुरुस्ती आपण केली तर मला वाटतं मग आपल्याला आंदोलन करायला लागणार नाही, मोर्चा काढायला लागणार नाही आणि जो आज वाद उभा राहतोय तोही राहणार नाही. तर शिवाजी महाराजांनी काय केलं, काळाची दिशा ओळखून मराठ्यांना लष्करामध्ये आणलं. जो मराठा पूर्वी एक तर दुसऱ्याकडे नोकऱ्या करायचा, आदिलशाही, निजामशाही किंवा मोगलांकडे, त्याला स्वराज्यामध्ये यायला प्रवृत्त केलं. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांना बरं का दोन कामं दिली. आठ महिने तुम्ही नोकरी करायची आणि चार महिने स्वतःची शेती करायची. म्हणजे मराठ्यांना त्यांनी नोकरी पण शिकवली, म्हणजे स्वराज्याची चाकरी पण शिकवली आणि आठ महिने नोकरी आणि चार महिने उद्योग. म्हणून मी जे गेले पंचवीस वर्ष सांगतोय ना की मराठी पोरांनी उद्योजक व्हा, उद्योजक व्हा, तो शिवाजी महाराजांचा संदेश आहे की तुम्ही छोटा मोठा स्वतःचा काहीतरी धंदा करा. त्यावेळी धंदा एकच असायचा, शेती. उद्योग एकच असायचा, शेती. तर सगळ्या मावळ्यांना शिवाजी महाराज सुट्टी द्यायचे की तू जूनपासून ते दसऱ्यापर्यंत स्वतःचे भात लावणी कर, स्वतःची पिकं घे, शेती कर, कुटुंबाला वेळ दे, महत्वाचं ते पण आहे, कुटुंबाला वेळ दे. आणि दसऱ्याचं सीमोल्लंघन करून शिवाजी महाराज सगळ्यांना घेऊन मुलुक गिरो जायचे. मुलुक गिरो जायचे म्हणजे काय, वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या शहरामध्ये जाऊन तिथं मराठे युद्ध करायचे, छापा टाकायचे आणि स्वराज्य निर्मितीसाठी जे धन लागायचं ते सगळे घेऊन यायचे. आणि अशा प्रकारे त्यावेळी जो म्हणजे एकदम ज्याला फक्त कमरेला लंगोटीचे अशा साध्या शेतकऱ्यांच्या पोरांना त्यांनी ते बारा बोलता अठरा पकड जायचे सगळे, फक्त अंगावरती म्हणजे फक्त त्याचं लिंग झाकण्यापुरतं किंवा फक्त त्याचं कंबर झाकण्यापुरतं ज्याला धडपं पण मिळत नव्हतं, अशा लोकांना शिवाजी महाराजांनी शिलेदार केलं आणि त्यांच्या अंगावरती भरजरी वस्त्र चढवली. कशामुळे शक्य झालं? निष्ठेने त्यांनी काम केलं, दोन्ही कामं केली, सैनिक म्हणून पण काम केलं, उद्योजक म्हणून पण काम केलं. हाच काळाचा वसा वारसा पुढे शाहू महाराज आपल्याला शिकवत होते. शाहू महाराजांनी त्या काळामध्ये कॉफीचे मळे तयार केले. शाहू महाराजांनी त्या, त्या काळी स्पिनिंग शाहू स्पिनिंग मिल काढली अठ्ठेचाळीस एकरमध्ये. शाहू महाराजांनी त्यावेळी कोल्हापूरच्या राधानगरी धरण बांधलं, जेणेकरून जास्तीत जास्त पाणी तयार होईल आणि शेतीला पाणी मिळालं, कारण त्यावेळी शेतीचाच उद्योग होता. ते राधानगरी धरणावरती हजारो एकर शेतीमध्ये ऊस पिकायला लागला, त्याच्यातून गुळ तयार व्हायला लागला आणि कोल्हापूरचा गुळ जगभर जायला लागला. शाहू महाराजांनी जी कोल्हापुरी चप्पल आहे तिला सुद्धा मोठं ताकद दिली. म्हणजे शाहू महाराज एक मोठे उद्योजक होते. हेच काम राजर्षी शाहू महाराजांच्या बरोबर सयाजीराव गायकवाडांनी केलं आणि जोपर्यंत शाहू महाराज आणि सयाजीराव होते मराठ्यांना गरिबी आली नाही, मराठ्यांना दुसऱ्या कोणावर अवलंबून राहायची किंवा जमिनी विकायची सुद्धा वेळ आली नाही. उलट मराठे जमिनी विकत घेत होते, हजार पाचशे एकर वगैरे. ज्यावेळी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांच्यानंतर सुद्धा ज्यावेळी शाहू महाराजांचं म्हणजे पहिले शाहू महाराज सातारचे, त्यावेळी त्यांचं राज्य आलं ना, त्यावेळी मल्हारराव होळकर इंदोरचे राजे झाले, <clears throat> ग्वाल्हेरचे शिंदे राजे झाले आणि गायकवाड हे गुजरातचे राजे झाले. म्हणजे शिवाजी महाराजांनी दिलेला संदेश उद्योजकतेचा किंवा स्वबळावर तुम्ही उभं राहा, त्या संदेशामुळे एक साध्या साध्या घरातली पोरं, साध्या साध्या घरातली तरुण एकेका राज्याचे मालक झाले, कारण ती उद्योजकता शिवाजी महाराजांची त्यांच्या नसानसामध्ये आली. तेच धोरण पुढे शाहू महाराजांनी चालवलं, तेच पुढे राजर्षी शाहू महाराजांनी चालवलं, सयाजीराव गायकवाडांनी चालवलं. असं मराठ्यांना शिकवणारा पुढच्या काळात कुणी शहाणा माणूस भेटला नाही.
आणि म्हणून मराठे भरकटत गेले आणि ते एवढं भरकटणं झालं की पाचशे एकरवरनं पन्नास, पन्नास एकरवरनं पाच एकर आणि पाच एकरवरनं आज जिरायती फक्त आपल्याकडं शिल्लक आहे, गुंठेवरती आपण आलेलो आहे.
गुंठेवारी आता
याचं सगळं जबाबदारी ज्यांच्याकडे समाजाचं नेतृत्व होतं त्यांनी समाजाला नीट दिशा दिली नाही, किंवा जर कोणी काही दिशा द्यायचा प्रयत्न केला तर मराठ्यांनी त्याला गांभीर्याने घेतलं नाही. हा पण एक प्रॉब्लेम आहे. कारण आता जो आरक्षणाचा प्रश्न पोरांनी तुम्ही विचारलाय त्याचं मूळ तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारताचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख जे केम्ब्रिज विद्यापीठाचे डिलीट आहे म्हणजे गोल्ड मेडलिस्ट आहेत, त्यांनी सांगितलं की काळ बदलतोय, शेतीवर अवलंबून राहणं हे तुम्हाला परवडणार नाही. तुम्हाला शेती करायची असेल तर तुम्हाला काहीतरी बाकीची मदत पण घ्यावी लागेल जी आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. आणि म्हणून तुम्ही मराठ्यांनी ओबीसीची सर्टिफिकेट घ्या, तुम्ही ओबीसीमध्ये या, आरक्षणाचा लाभ घ्या, असं केंद्रातल्या कृषी मंत्री मराठा असणाऱ्या पंजाबराव देशमुखांनी सांगितलं. मराठ्यांनी त्यावेळी त्यांच्या घरावर मोर्चा काढला की आम्ही काय महार मांगे काय, आम्ही काय दलित आहे काय, आम्ही काय म्हणजे खालच्या जातीचे आहोत का, आम्ही पाटील देशमुख आहोत. मला वाटतं त्यावेळी जर पंजाबराव देशमुखांचं ऐकलं असतं तर आज मोर्चे म्हणजे त्यावेळी जर एक मोर्चा काढला नसता तर आज हजारो मोर्चे काढायची वेळ आली नसती. म्हणजे शिवाजी महाराजांचं ऐकलं म्हणून आमचं भलं झालं, शाहू महाराजांचं ऐकलं म्हणून आमचं भलं झालं, आणि पंजाबराव देशमुखांचं आम्ही ऐकलं नाही म्हणून आमचं वाटोळं झालं. मला सांगायचं एवढंच की समाजात जेव्हा जेव्हा कोणी चांगला माणूस सांगेल तेव्हा तातडीनं ते ऐका, गांभीर्याने घ्या आणि ते पुढे आपण गेलं तर आपला तो विकास होत असतो. हे यातलं एक साधं गणित आहे. राहिला प्रश्न आता ह्याच्यामुळे जे मराठा ओबीसी असा जो वाद उभा राहतोय त्याचं कारणच असं आहे की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याची आहे, महाराष्ट्रात तरी बावन्न टक्क्यावरती आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे जी आर काढला गेला तर तो कोणी काढला, कधी काढला, रातोरात कसा काढला? एकशे एक्क्याऐंशीला मराठा होता, एकशे ब्याऐंशीला माळी होते, एकशे त्र्याऐंशीला वंजारी होते. एकशे ब्याऐंशीवाले आतमध्ये आले, एकशे त्र्याऐंशीवाले आतमध्ये आले. आमची काय त्याला हरकत नाही, कारण जो जो गरीब आहे त्याला आतमध्ये घेतला पाहिजे. पण जो बत्तीस पस्तीस टक्के मराठा होता त्याला आतमध्ये न घेता त्याला बाहेर ठेवला गेलं आणि दरवाजा आतून फक्त कडीच नाही लावली तर कडी कुलूप कोयंडा लावून अशी व्यवस्था केली की हा म्हणजे मेखच मारून ठेवली, म्हणजे खुट्टा मारणे म्हणतात ना, तो असा खुट्टा मारलाय.
भिंत मारली.
त्याच्यामुळे मराठ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आतमध्ये येता येत नाही, कारण पन्नास टक्क्याची कॅप फुल झाली आहे. म्हणजे पन्नास सीटची बस असेल, पन्नास प्रवासी बसलेले आहेत आणि त्या प्रवासी जर बसलेले आहेत तर नवीन प्रवासी त्यात बसू शकत नाही.
ऑलरेडी सत्तर आहे.
हा, आणि ॲक्च्युली बाबासाहेब आंबेडकरांनी आणि राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्याची संकल्पना कशी होती की बाबा तुम्ही म्हणजे तुम्हाला पाय नाहीये, तुम्हाला हात नाहीये किंवा तुम्हाला संधी मिळाली नाही तर तुम्ही ह्या बसमध्ये बसा आणि पुढच्या स्टेशनला उतरा. पण आता आरक्षणाचा लोकांनी गैरफायदा असा घेतलेला आहे की पुढचं स्टेशन जरी आलं तरी तो उतरत नाही. तो म्हणतो ही बस लय गारगार आहे, लय मस्त आहे, तर मी अख्खं
आमचीच
पुढचा प्रवास करायचा.
हा पुढ हा मालकीची झाली.
मालकीचे.
म्हणजे तो असा फिरून प्रवास करून येतोय, मोकळा होतोय. खरं तर घटनेमध्ये अशी तरतूद आहे की ज्यांनी एकदा आरक्षण घेतलं त्यांनी परत आरक्षण घ्यायचं नाही, समाजातील पुढच्या घटकाला द्यायचं. आज परिस्थिती अशी आरक्षणाची की बाप I S आहे, आई I P S आहे, दोघांना तीन चार लाख रुपये पगार आहे, तरी पोरगं फी माफीचा अर्ज करतोय. तर हे आरक्षण चुकीच्या पद्धतीने राबवलं जातं आणि म्हणून जसं मराठ्यांवरती अन्याय आरक्षण न मिळाल्यामध्ये, तसंच ओबीसीमध्ये सुद्धा काही प्रगत जाती, निवडक जाती फक्त त्या आरक्षणाचा पुन्हा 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 लाभ घेत आहेत. आणि जे स्वप्न होतं आरक्षणातून शेवटच्या घटकाला उभं करायचं, वंचित, उपेक्षित, शोषित, त्या माणसाला आजही मिळालेलं नाही. म्हणून एस सी एस टीचं आरक्षण आजही आपण शंभर टक्के कंटिन्यू केलं पाहिजे. कारण का? कारण आज त्यांच्यामध्ये सुद्धा P H D, M Phil, NET SET, graduate, double graduate पोरं आहेत की ज्यांना आज नोकऱ्या मिळत नाहीत. ओबीसीमध्ये पण हे प्रकार आहेत बरं का, मोठ्या प्रमाणात. आणि मराठ्यांमध्ये लोकसंख्या जास्त आहे, हा प्रकार जास्त आहे. म्हणून मराठी असतील, ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, या सर्वांना आरक्षणाची गरज आहे. आणि ह्या आरक्षणानं भविष्यामध्ये भलं कोणाचं होणार नाही आहे, फक्त समाजामध्ये मतभेद तयार होतील आणि भांडणच लागणार आहेत. म्हणून मला असं वाटतं की भांडणं कमी करायची असतील तर मुलांना जास्तीत जास्त उद्योजक केलं पाहिजे, त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे. जर नोकऱ्या मिळाल्या तर ह्या मारामाऱ्या थांबतील. आणि शिक्षण जे आहे ते घटनेनं सर्वांना फुकट सांगितले. पुढाऱ्यांनी काय केलं माहिती आहे का, सगळ्या जिल्हा परिषद शाळा, सरकारी शाळा, कॉलेज बंद पाडली आणि स्वतःच्या खाजगी सुरू केल्या. हा, याच्याबद्दल कुणी कुठलाही कार्यकर्ता बोलत नाही. खरं तर हे जे खाजगीकरण चाललंय शाळांचं ते थांबवलं पाहिजे. जसं दिल्लीमध्ये सगळ्या सरकारी शाळा आहेत, तसं या महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळा के जी टू पी जी हा फक्त सरकारी करणं सर्व जातीच्या पोरांना, मग तो एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, मराठा असो, अगदी ते ब्राह्मण असतील किंवा जैन असतील, लिंगायत असतील, कुणी असेल, सर्वांच्या रयतेस पोटात लावणे ना, तसं रयतेच्या मुलांना शिक्षण देणे आहे. सर्वांना मोफत शिक्षण, चांगल्या दर्जाचे शिक्षण सरकारने दिलं तर शिक्षणावर हा या शिक्षणावरचा जो काय मारामारी होती आता, म्हणजे ह्या जातीला ऍडमिशन मिळालं म्हणून मला सीट गेली, ह्या जातीचं भरती झाली म्हणून माझी सीट गेली, हा जो भांडणाचा मुद्दा तयार झालाय तो बंद होईल. हे शिक्षणाचं करूया. आणि रोजगाराच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त पोरं उद्योजक झाली. मला सांगा, सिंधी लोक भांडतायत का? नोकरी पाहिजे. गुजराती लोक भांडतायत का? नाही. मारवाडी लोक भांडतायत का? कच्छी लोक भांडतायत का? नाही. का? तर त्यांचं पोरगं दहा बारा वर्ष झालं की पुढ्या बांधायला सुरुवात करते, कुठं पाणीपुरी, शेवपुरी, वडापाव विक. आणि हेच तर गेली पंचवीस वर्ष मी पोरांना सांगतोय ना की तुम्ही नोकरी मागणारे जोपर्यंत असताल तोपर्यंत ही भांडणं चालणार आहेत. नोकऱ्या देणारे ज्यावेळी तुम्ही होताल, एक छोटा गाडा लावला तर घरातले चार लोक तिथे कामाला बिझी राहतात. त्यामुळे शिक्षणातला हा वाद असा संपवता येईल, सगळ्या शाळा सरकारी करा. आणि उद्योगात म्हणजे नोकरीतला वाद असा संपवता येईल की सगळ्या पोरांना उद्योगधंदा करायला सरकारने पटापट परवानग्या देणं, जागा देणं आणि भांडवल देणं. भांडणं लावणं हे सरकारचं काम झालं आता. ऍक्च्युली सरकारचं काम आहे भांडवल देणं. ऍक्च्युली हे भांडवल देत नाही. मग अशा योजना आणायच्या काहीतरी, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका जावई, लाडका साडू, लाडके आजोबा, लाडके पंजोबा. अरे काय शिवाजी महाराजांनी असं कधी शिकवलं का? फुकट काय द्यायचं असतं का तेव्हा? शिवाजी महाराजांनी शिकवलं ना की रायरेश्वराच्या शंकराच्या पिंडीवर स्वतःची करंगळी कापून रक्त सांडलेले की तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर घाम गाळावा लागेल. आणि शिवाजी महाराजांनी स्पष्ट आवाहन केलं बरं का, अरे जिथं मी घाम गाळायची म्हणजे जिथं मी रक्त सांडायची तयारी ठेवतो ना, तुम्ही फक्त घाम गाळायची तयारी ठेवा, स्वराज्य निर्माण करून दाखवतो. तसं मला सगळ्या मराठी माणसांना आव्हान आहे, पक्ष कोणाचा असो, सरकार कोणाचा असो, असल्या ज्यावेळी योजना आणतात की नाही, ह्या फसाफशीला बळीच पडलं नाही पाहिजे. तुम्ही मला सांगा ना, कष्ट करून तुम्ही मोठे होणार आहे ना. अरे दुसऱ्या कोणातरी कुबडी घेऊन दीड हजार रुपये दोन हजार रुपये तुम्हाला तीन चार महिने मिळणार, त्याच्यावर तुमचं आयुष्य थोडी जाणार आहे का? पण ते दीड हजार रुपये महिन्याला मिळवण्यासाठी लाईनमध्ये उभं करून लोकांना मूर्ख बनवण्यापेक्षा दीड हजार रुपये दिवसाला मिळणारे काहीतरी उद्योग करूया ना.
स्वावलंबी आवश्यक आहे ना. आणि म्हणून माणूस ज्यावेळी पैशाने श्रीमंत होतो ना, पोटाने श्रीमंत होतो, म्हणजे त्याची भूक भागलेली असते, त्याची गरज भागलेली असते, तो कोणाचा वैचारिक गुलाम होऊ शकत नाही. आणि हा जे वैचारिक गुलामी राहते, जे बळी का मारतात माहिती आहे का, माती का मारतात, कारण ह्यांनी पोरांना बेरोजगार केले. आज प्रत्येक गावामध्ये ब्याऐंशी टक्के पोरं बेरोजगार आहेत आणि त्यातली तुम्हाला सांगतो चाळीस टक्के पोरं ही बिनलग्नाची आहेत.
लग्नच होत नाही, पोरी नाही.
लग्न का होतील? आणि एका बाजूला दुसऱ्या दुसऱ्या बाजूला लोक काय सांगतात माहिती का, एका विशिष्ट धर्माचे लोक चार चार बायका करतात, सोळा सोळा पोरं काढतात. अरे ते चार बायका करतात कारण चार बायकांना दोन खाऊ घालायची त्यांची ऐपत आहे, कारण ते काहीतरी उद्योगधंदा करतायत. आणि जर तुम्हाला त्यांच्याशी स्पर्धा करायची असेल तर तुम्ही काहीतरी उद्योगधंदा करा आणि दोन बायका करा, आठ पोरं काढा. तुमच्यात दम असेल तर करा लग्न. आणि तुमच्यात म्हणजे लग्नाचा दम कधी येईल तुमच्यात, जेव्हा तुमच्यामध्ये काहीतरी उद्योगधंदा करायची रग येईल, ज्यावेळी तुम्ही चार रुपये कमवताल. अरे तुम्ही कमवत रुपया नाही आणि फक्त स्पर्धा करताल, हे एवढे बायका करतोय, तो तेवढ्या बायका करतोय, तू एक तर कर, तू एक तर कर.
ती मोर्चे काढायला तिकडे.
अरे अरे तुझ्या मामा तुला पोरगी देत नाही कारण तुझी लायकीच काय नाही. म्हणजे मी एका सामाजिक कार्यकर्त्याला ओळखतो, नाव घ्यायचं नाही मला कोणाचं, तो आता तीस वर्षाचा झालाय, अजून मामा त्याला अंडरपॅन्ट आणून देतोय, मामा त्याला जीन्स पॅन्ट आणून देतोय. हा लोकांना तत्वज्ञाची भाषा शिकवतो, अमुक करेंगे तमुक करेंगे. माझं मत आहे की दुसऱ्या कुठल्या कोणाशी जळण्यापेक्षा, स्पर्धा करण्यापेक्षा किंवा त्याचं भांडवल करून बाकीच्या तरुणांना भडक. मला सांगा ना, एखाद्या मुलीला एखाद्या मुलावर लग्न करायचे, आठ एकच असते ना, कमवतो किती, तू मला दोन्हीचं खाऊ घालशील का, किंवा तुझ्याकडे घर आहे का? मला सांगा, तिची अपेक्षा चुकी या.
नाही.
अहो चिमणी सुद्धा ज्यावेळी एखाद्या चिमण्यावर पळायचं म्हणते हा, किंवा लग्न करायचं म्हणते, तर ते घरटं आहे का बघती, म्हणून तो सुगरण पक्षी बघा दरवर्षी घरटं बनवतो, मग ती सुगरण त्याच्याशी लग्न करते. आणि कोणती मुलीची अपेक्षा असणार ना की हा चार बुकं शिकलेला आहे का, चार पैसे कमवतो का, हा मला दोन वेळेचं जेवू घालेल का. मग उगाच नुसती भांडण लावायची बरं का की त्यांची लोकसंख्या वाढतीया, आपली घटतीया. अरे तुमची पोरं लग्नच करू शकत नाहीत, आता तुमची पोरं लग्न करत नाही हा त्यांचा दोष आहे का? त्यांना त्यांना जबाबदार धरायचं का? तुमच्या पोरांचं जोपर्यंत पैसे कमायची इच्छा नाही, कष्ट करायची तयारी नाही, त्यांच्यावर कोणी लग्न करणार नाही. मग तुमच्या पोरांची पस्तीशीपर्यंत लग्न होत नाहीत, मुली तिशीमध्ये येतं, म्हणजे इकडे मुलांची लग्न नाहीत, तिकडे आपल्या जातीतला पोरगा भेटत नाही म्हणून मुलींची लग्न नाहीत. म्हणजे तुम्ही स्वतःचा धर्म, स्वतःची जात, स्वतःचा वंश संपवायचं तुम्ही ठरवलेले, दुसऱ्याला कशाला जबाबदार धरताय? मग ह्या सगळ्यांवरती एकच पर्याय की चांगले शिक्षण घ्या, चांगले उद्योगधंदे करा, स्वतःच्या पायावर उभे राहा. आणि मला सांगा, आरक्षणासाठी भांडायला कोण कोण जातंय? आरक्षणाला भांडायसाठी कोण जाते? हा, जर तुम्ही शहरातल्या पोरांना सांगितलं की मोर्चा आहे, चला आपण जाऊ मोर्चाला, तुम्ही जाताल का? का जाणार नाही? कारण तुम्हाला आत्ता दहा वाजता तुमची काम आहेत, हा, जाऊन शटर उघडायचंय, दुकान उघडायचंय, कुठतरी कम्प्युटर उघडायचा आहे, कुठतरी लॅपटॉप उघडायचा आहे, बरोबर? जिकडे काहीच नाहीये तिथे फक्त सांगायची खोटी, चलो. मग इकडचे पण चालायला तयार आहेत, तिकडचे पण. लक्षात घ्या, जर बेरोजगारी असेल तर मोर्चे निघतील, आणि मोर्चे निघतील तर बेरोजगारी सुटेल की नाही मला माहीत नाही, वाढू शकते.
वाढणार.
कारण कसं आहे, जोपर्यंत तुम्ही त्यांच्या डोक्याला विधायक विचार, हाताला विधायक काम देत नाही, म्हणजे रिकाम्या डोक्यांना विचार आणि रिकाम्या हातांना काम हे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत समाजामध्ये असेच वाद उभे राहतात. आणि लक्षात घ्या, हे वाद ज्यावेळी टोकाला जातात ना त्यावेळी श्रीलंका होते. श्रीलंकेमध्ये एक काळामध्ये पाच वाद असायचे बरं का, सिंहली, तामिळ, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे पाच वाद होते. आणि जेव्हा त्यांची इकॉनॉमी क्रॅश झाली तेव्हा जे लोक एकमेकाच्या विरोधात मोर्चे काढायचे बरं का, मुस्लिम ख्रिश्चनांच्या विरुद्ध, ख्रिश्चन हिंदूच्या विरुद्ध, हिंदू तामिळच्या विरुद्ध, तामिळ शैलीच्या विरुद्ध, असे पाच मोर्चे श्रीलंकेमध्ये कायम असायचे बरं का, कायम पोझिशन टाईट. आणि तिथल्या त्या पक्षांनी काय केलं तर हे असं जातीवर खचून पंपिंग केला होता की बस मेलो तरी चालेल पण मी माझ्या जातीचा, मेलो तरी चालेल मी माझ्या धर्माचा. ज्यावेळी इकॉनॉमिक क्रॅश झाली, या पाचही गटाच्या लोकांनी एकत्र मोर्चा काढला, म्हणजे जात गेली खड्ड्यात, धर्म गेला खड्ड्यात, पहिलं आमच्या पोटाचं बघा. आणि आता बघा श्रीलंका कशी शांत आहे. मला वाटतं ही सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांना लवकरच चित्र कळेल की आपण तशी भांडण न करता आपण एकोप्याने येऊ, गोळ्या मिळून. अहो गोवर्धन उचलला कृष्णाने तो असं गोळ्या मिळून उचलला, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं असं गोळ्या मिळाने केले, सर्व जाती धर्माच्या पोरांना सोबत घेऊन केलेले. मला वाटतं तसं करायला पाहिजे. शिक्षण सर्वांना मोफत द्या आणि सर्वांच्या हाताला काम मिळेल असे उद्योगधंद्याच्या परवानग्या पटापट द्या. मला वाटतं कोणताच समाज, मग तो मराठा असेल किंवा ओबीसी, कोणालाही मोर्चा काढायची गरज पडणार नाही.